नमस्कार मंडळी, मी रुद्र देशमुख Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. आपण आपल्यासमोर हा जी आर दिसत आहे. या जी आरमध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे अगोदरचा महागाई दर होता त्रेपन्न टक्के, त्यावरून आता पंचावन्न टक्के करण्यात आलेला आहे, म्हणजेच दोन टक्के वाढ यामध्ये झालेली आहे. पहा, आता हा जी आर आपण समजून घेऊ. समजा हा जो जी आर दिसत आहे यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, दिलेल्या शासन निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सातव्या वत वेतन आयोगानुसार मूळ वेतनावरील महागाई भत्त्याचा दर हा त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. मग यामुळे आता नेमकं पेमेंटमध्ये किती फरक होईल बरं? बघा, महागाई भत्ताचा जो नवीन दर आहे तो किती आहे? पंचावन्न टक्के, आणि जुना किती होता? त्रेपन्न टक्के. तर मग नेमकी वाढ किती झाली? दरामध्ये वाढ झाली दोन टक्के. एक तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा एक कर्मचारी आहे आणि त्याचं मूळ वेतन आहे, म्हणजे त्याचा बेसिक पे पन्नास हजार आहे, ठीक आहे. मग आता जुना महागाई भत्ता कसा होता? त्रेपन्न टक्के दराने. पन्नास हजारचे आपण समजा त्रेपन्न टक्के जर काढले तर रुपये होतात सव्वीस हजार पाचशे, आणि नवीन महागाई भत्ता किती आहे? पंचावन्न टक्के. तर त्यानुसार आपण पन्नास हजारचे जर पंचावन्न टक्के काढले तर सत्तावीस हजार पाचशे होते. म्हणजे एकंदरीत महागाई भत्त्यामध्ये वाढ किती होईल? आता बघा, बेसिक पे पन्नास हजार असताना सत्तावीस हजार पाचशे आणि सव्वीस हजार पाचशे, म्हणजे सत्तावीस हजार पाचशेमधून सव्वीस हजार पाचशे जर मायनस केले तर एकूण म्हणलं तर एक हजार रुपयाचा फरक आपल्याला त्या कर्मचाऱ्यांच्या पेमेंटमध्ये दिसेल. बघा, आता या उदाहरणामध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या मासिक वेतनात महागाई भत्त्यापोटी किती वाढ होईल? एक हजार रुपयाची वाढ होईल. आणि बघा, आता या संदर्भामध्ये एरियस पण सांगि सांगितलेला आहे, म्हणजे मागील एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनची आपल्याला काय होईल, थकबाकी मिळेल. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे, ठीक आहे. ते कधीपर्यंत? एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपण पकडू. म्हणजे हे किती महिने झाले बघा, दोन हजार पंचवीसच्या याच्या म्हणजे ऑगस्टपर्यंत याचं ऑगस्टच्या पेमेंटमध्ये हे पेमेंट आपल्याला मिळणार आहे मागचं एरियस. बघा, आता सात महिन्यांची एकूण आपल्याला वाढ मिळणार आहे, म्हणजेच एकूण सात हजार रुपये आपल्याला मिळतील, म्हणजे जानेवारी ते जुलैचे. आणि ऑगस्टचा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत त्या ठिकाणी एक हजार रुपये आपल्याला मिळतील. म्हणजे एकूण आठ हजार रुपयाची वाढ या ठिकाणी ऑगस्टच्या पेमेंटमध्ये होईल आणि इतर महिन्यामध्ये मात्र मग एक हजार रुपये वाढलेले असतील. हा जी आर आपल्याला बघा या ठिकाणी मी सांगितलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.